नमस्कार मित्रांनो, न नुकतीच नवीन वर्षाला सुरुवात झाली असताना manoranjan विश्वातून एक मोठी धक्कादायक घटना समोर आलेली आहे व एका सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. manoranjan विश्वातील बहुचर्चित अभिनेत्री sonali chakravarthy यांचे निधन झालेले असून sonali chakravarthy या अनेक दिवसांपासून यकृताच्या समस्याने त्रस्त होत्या. sonali chakravarthy यांनी प्रामुख्याने बंगाली चित्रपटात काम केले. आपल्या अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांचे निखळ manoranjan करणाऱ्या sonali chakravarthy यांचा मोठा चाहता वर्ग आहे. वेगवेगळ्या भाषेतील चित्रपटात काम करण्यासाठी त्या प्रसिद्ध होत्या. sonali chakravarthy यांनी गचोरा या मालिकेत काम केले, तर त्यांनी दोन हजार दोन साली हार जीत बंधन या चित्रपटात देखील अभिनय केलेला होता. त्यांच्या अशा आकस्मिक निधनाने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री sonali chakravarthy यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.